नमस्ते.
नमस्ते दादा, आपलं नाव?
नमस्ते. अ, निशांत पाटील, एरंडोल, जळगाव जिल्ह्यात.
बरं, कुठलं गाव? बरं, आणि ह्या आदतचं नाव काय?
त्याचं नाव पतंग.
पतंग. मित्रांनो, जळगावचा पतंग आहे बघा हा. हा चौधरवाडीच्या मैदानामध्ये आलेला आहे आणि हे दादा मला भेटले सो सोमेश्वर मंदिर परिसरात. ते म्हणले आमच्या बैलाची एक छोटीशी आहे ना मुलाखत का टाका, ओळख होऊ द्या. कुठल्या खांदी पळतो हा?
अ, पायाला चारी खांदी पळतो, पण डावीला जास्त स्पीड आहे.
ज्यावेळी. आणि आज कुणाबरोबर ती पळाला?
हो. आज तो मुळशीचा सर्जा म्हणून आहे, त्याच्यासोबत पळाला.
बर, कितव्यात पळाला गटामध्ये?
अ, सत्तावीस नंबर गटाला पळाला आणि एक नंबर सेमीत आमचा सामना झाला.
हां, बर बर
मग अ, ते मेहरबानची गाडी होती, आदत मेहरबान, आणि त्याच्यावर वजीर होता आणि याला सर्जा होता.
बर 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 हां,
तर गाडी फायनलला गाडी हा एक आपला आदत आणि त्यांचा मेहरबान अशी आपण फायनलला गाडी आणली सहमत करून.
बरं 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 स सहमत करून.
हो.
बरं बरं, म्हणजे मैदान कसं झालं आयोजकांनी मैदान कसं?
मैदान एक नंबर झालं.
कारण नवीन दिसला मला आणि पाय ह्या भागामध्ये पहिल्यांदाच आला.
हो, पहिल्यांदा आलाय.
बरं बरं, इकडे येण्याचं एवढं जळगाववरून येण्याचं प्रयोजन काय?
कॉकटेल फर्स्ट टाइम मीच आणला होता वडकीत, बाबा आणि मी, लक्ष्मण पाटील आणि मी, म्हणून.
बरं बरं बरं, लक्ष्मण पाटील पण आहेत आपल्याबरोबर मित्रांनो.
हो.
आणि त्यानंतर ना मग हा आणला.
त्यानंतर ना आता हे वासरू आणलंय अं, पिंटू शेटकडे वडकीला,
बरं, आता कुठं उतरलाय काय? बरं बरं, हा कशात पळतो?
अं, तिकडे बिनजोडला.
बिनजोडलाच पळतो.
हो.
बैला बैलात पळतो का घोडा बैलात पळतो?
अं, बैला बैलात.
बरं बरं, आणि ही खरेदी तुमची का घरच्या का दावणीची पैदास आहे?
अं, नाही, हे गाडीतलं वासरू आहे बबलू सोनवणे म्हणून प्रसिद्ध व्यापारी आहे आमच्याकडे म्हैसूर वासरांचे, त्यांच्या गाडीतलं वासरू.
बरं बरं बरं, म्हैसूर कुठनं घेतलेला असेल त्यांनी तरी अंदाज? कुठल्या?
ते बँगलोरच्या गाडीत नाही वासरू. हो.
बँगलोरच्या गाडीतनं. तुम्ही असेच बैल सगळी तयार करता का तुमच्याकडं घरी ही आहे बैल, अजून शर्यतीची बैल आहेत का?
अं, हे एक वासरू आहे, अजून एक वासरू आहे घरी.
बरं बरं, आणि त्यावेळेस तुम्ही कॉकटेल कसं काय वडकीला घेऊन आला होता, तो किस्सा सांगा.
हम्म. कॉकटेल आमच्या भागात पळायचा लई, आणि पिंटू शेटचा ना आपला कॉन्टॅक्ट होता, तर भारत केसरी मैदान होतं, तेव्हा पिंटू शेटच्या नावानं सम्राट पळायचा, त्यावेळेस कॉकटेल आणला होता आम्ही फर्स्ट टाइम वडकीत.
बर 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 बर, आणि त्यानंतर आता हे आणलं.
अं, हे आणलं आता.
बरं बरं, हे पण सुंदर पळालं, गटाला पण जबरदस्त पळाले.
गटाला लई अंतरात गाडी आली, दोन तीन छकडी आली ते.
किती गा किती वेळा किती वेळ गटात पळालं?
सत्तावीस.
बरं
अं, काय नाही, इकडचे मैदान आवडतं आम्हाला, आणि जसं कॉकटेल आणला होता इकडं, जसं नाव झालं तसं हे वासरू पण नाव करेल इकडं आमचं.
बरं, हां, नाव करणार.
हो हो.
बरं बरं बरं, त्याच्यामुळे इकडे पळवायला आणलं. काय तर नाव?
पतंग.
पतंग. पतंगच का ठेवलं नाव?
अं, ठेवलं आपलं असंच.
बरं बरं बरं, आज गाडी कोणी चालवली याची?
गाडी गटाला आणि सेमीला आपला सनी ड्रायव्हर होता उ- उरळीचा, आणि फायनलला अटील ड्रायव्हर.
बरं बरं बरं, मित्रांनो, हे एक नवीन चेहरा आहे पतंग म्हणून आहे जळगावचा, तो इथं आलेला आहे. आणि हे दादा म्हणाले की बाबा मुलाखत घ्या, एक ओळख करून द्या. सुंदर असा पळतो. आणि कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी ठाम आहेत, चारही खांदी.
चारी खांदी पोहतो असं. हो.
बरं, आगामी नियोजन कसं काय काय?
आता दोन तारखेला आमचा पोहा आहे, मग हां, मग आता वासरू तिकडे जाईल, मग दोन तारखेनंतर येईल इकडे वासरू.
बरं, श्रावणी पोळा. बरं, इकडे जाणार.
हो.
तुम्हाला कुठलं मैदान आवडतं, आदतचं का ओपनचं पळायला?
अं, आद आता सध्या आपल्याकडे आदत असल्यामुळे आपण आदतलाच पोहू.
बरं, आदतलाच पळता.
हो.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.